आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित शाळेचा दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल शंभर टक्के लागला असून संस्थेचे अध्यक्ष तुकाराम काळे यांनी दहावी बोर्ड परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. घोडेगावात न्यू इंग्लिश मीडियम स्कूलची गेल्या दहा वर्षापासून शंभर टक्के निकालाची परंपरा आहे. मुक्ताई प्रशाला पिंपळगाव येथे देखील शंभर टक्के निकाल लागला आहे. तसेच जनता विद्या मंदिर घोडेगाव तसेच भाग शाळा सालचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक शहात्तर टक्के लागला असून यंदाच्या वर्षी मराठी व हिंदी तसेच इंग्रजी विषयात बहुसंख्य गुण विद्यार्थ्यांना मिळाले आहे. दरम्यान निकाल पाहण्यासाठी सतीश खिवनसरा यांच्या अधिकृत M S C I T केंद्रावर दहावीच्या विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूयात.
आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ अध्यक्ष तुकाराम नामदेवराव काळे. आज झालेल्या दहावीच्या निकालाच्या संदर्भात माहिती देत असताना आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचालित जनता विद्या मंदिर घोडेगाव या शाळेचा निकाल नव्याण्णव टक्के लागलेला असून भागशाळा असणारे सालगाव याही शाळेचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. तसेच मुक्ताई प्रशाला पिंपळगाव घोडे याही शाळेचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. तसेच न्यू इंग्लिश मीडियम स्कूल घोडेगाव याही शाळेचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना ज्या विद्यार्थ्यांबरोबर ज्या शिक्षकांनी अथक असे परिश्रम घेतलेले आहेत त्या सर्व शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य यांनाही संस्थेच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देत असताना लवकरच आपण या महाविद्यालयात या विद्यालयात अकरावी कॉमर्स ही तुकडी चालू करत आहोत. तरी मी विद्यार्थ्यांना एक आव्हान करत आहे की आपण आपल्या शाळेत प्रवेश घ्यावा आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना मनापासून मनपूर्वक अध्यक्ष नात्याने सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव अविनाश शिवाजी कळंबे, मुख्याध्यापक, जनता विद्या मंदिर घोडेगाव. मार्च चोवीसमध्ये एस एस सी परीक्षेचा परीक्षा झाली. त्यामध्ये जनता विद्या मंदिर घोडेगाव व भागशाळा साल मिळून एक्क्याऐंशी विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झालेले होते. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी पास झालेले आहेत. एकूण निकाल, विद्यालयाचा एकूण निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट शहात्तर टक्के लागलेला आहे. प्रथम तीन विद्यार्थी आपल्या विद्यालयामध्ये यश प्राप्त केले. त्यामध्ये भालेराव सृष्टी शंकर, एकूण गुण, एकूण टक्केवारी नव्वद पॉईंट चाळीस. दुसरी विद्यार्थिनी घोडेकर भाग्यश्री नयनेश, एकूण शेकडा टक्केवारी नव्वद पॉईंट वीस. तसेच तिसरा क्रमांक भागवत भाग्यश्री विनायक, शेकडा टक्केवारी अठ्ठ्याऐंशी पॉईंट वीस. तसेच भागशाळा सालगाव या ठिकाणी पहिले तीन क्रमांक प्राप्त झालेले विद्यार्थी, त्यापैकी प्रथम क्रमांक तळेकर स्वयं विनोद, शेकडा टक्केवारी ऐंशी पॉईंट ऐंशी. क्रमांक दोन गव्हाणे समृद्धी अनिल, शेकडा टक्केवारी एकोणऐंशी पॉईंट वीस. क्रमांक तीन कुमारी जंगले सानिका सुनील, शेकडा टक्केवारी शहात्तर पॉईंट वीस. या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षकांचे मी अभिनंदन व्यक्त करतो. तसेच आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारी आमची आमच्या संस्थेचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केले, तसेच ट व गुणवत्ता वाढण्यासाठी आम्हाला सतत प्रोत्साहन देत राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.